आज आहे शुक्रवार, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत दोन महत्त्वाच्या माहिती. पहिली आहे बांगलादेशच्या निर्यातीसंदर्भात मला अनेक जण विचारतायत, त्याची आताची काय स्थिती आहे ते सांगा. बांगलादेशच्या मार्केटची स्थिती आपण बघणार आहोत. दुसरी, आपण नेहमीचं सकाळचं विश्लेषण बघणार आहोत की आवक किती झाली राज्यामध्ये आणि त्यानुसार तुम्हाला कांदा किती विकायचा त्याचा निर्णय घ्यायला मदत होणार आहे. त्याच्यानंतर तिसरी माहिती, काल म्हणजे चार सप्टेंबर रोजी कुठल्या बाजारात किती कांद्याचे दर घटले किंवा वाढले ते आपण बघणार आहोत. त्यातल्या महत्त्वाच्या बाजार समिती घेणार. अगदी थोडक्यात ब हा व्हिडिओ आपण करणार आहोत. सकाळचा व्हिडिओ आपण अतिशय कमी वेळाचा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जे चॅनलला नवीन आहे ते या, या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आपण व्हॉट्सअपचा चॅनल सुरू केला आहे, इथे ताज्या माहितीसाठी आपण तिथं हे त्याला फॉलो करू शकतात. आणि सप्टेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत कांद्याचे बाजारभाव काय असतील आणि देशातल्या खरीपाची काय स्थिती आहे हे आपण ऑलरेडी सांगितलेलंच आहे. तर त्यासाठी तुम्ही जर जॉईनच्या बटनावर क्लिक केलं तर तुम्हाला आणखी काही फायदे त्यामध्ये मिळू शकतात आणि डिटेल हे मिळू शकतात. आपण सगळ्यात आधी बघूया की का याच्यामध्ये चार तीन आणि चार सप्टेंबरला राज्याची आवक कशी होती. एक आणि दोन सप्टेंबरची आवक पाहिली, तीन सप्टेंबर म्हणजे बुधवार आणि काल चार सप्टेंबर गुरुवारची आवक बघू. तीन सप् सप्टेंबर रोजी राज्यामध्ये तीन लाख चौदा हजार आवक झाली, ही परवाच्या तुलनेत थोडी घटली. एकट्या नाशिक जिल्ह्यात एक लाख ऐंशी हजार, अहिल्यानगर जिल्ह्यात एकसष्ट हजार क्विंटल आवक झाली. काल चार सप्टेंबर रोजी राज्यात दोन लाख ऐंशी हजार क्विंटल आवक झाली. आता कालची आवक ही थोडीशी अपडेट होईल उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत. आता त्यापैकी नाशिक जिल्ह्यात एक लाख साठ हजार क्विंटल आवक झाली आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकतीस हजार क्विंटल आवक झालेली आहे. हे आकडे अर्थातच अपडेट होणार आहे, पण तुम्हाला त्याच्यावरनं अंदाज येईल. आता कालचा विचार केला तर लासलगाव आणि पिंपळगाव बाजार समितीमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव हे बाराशे ते तेराशे या कालचा आणि त्याच्या दोन दिवसापासनं टिकून आहेत. थोडे चढ उतार होत आहेत, चाळीस पन्नास रुपयांनी, वीस रुपयांनी, पण ते बदललेले नाही आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये कसे राहणार असं विचारत आहे तर सुरुवातीला हे स्थिर राहतील आणि नंतर बांगलादेशच्या संदर्भात काही घडामोडी घडतायत का ते आपण बघू आणि त्यानंतर मग तुम्हाला त्याचा अंदाज येईल. तर आता मी आधी कुठल्या बाजार समितीत बाजारभाव वाढले आणि घटले ते बघतो, ते तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर आपण बांगलादेशच्या संदर्भातली माहिती आपण बघूया.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी बाजारभाव बारा रुपयांनी कमी झाले, सातशे पंचवीस होते. कमीत कमी बाजारभाव हे एकशे पन्नास रुपये आहेत, जास्तीत जास्त तेराशे आहेत. किमान बाजारभाव पंच्याहत्तर रुपयांनी कमी झाले आणि जास्तीत जास्त बाजारभाव हे पन्नास रुपयांनी वाढले. नागपूरमध्ये लाल कांद्याला जे दर आहे ते स्थिर आहे, चौदाशे पन्नास रुपये सरासरी. नागपूरमध्ये पांढऱ्या कांद्याला आवक कमी आहे, दर मात्र आठ अठराशे पन्नास स्थिर आहेत. कोल्हापुरामध्ये आवक घटली, दर पाचशे अठराशे एक हजार स्थिर आहे. पुण्यामध्ये लोकल कांद्याला आवक घटलेली आहे, पाचशे सतराशे आणि अकराशे, त्यातले सरासरी दर जो आहे तो पन्नास रुपयांनी वाढला आणि सतराशे हा कमाल दर आहे तो शंभर रुपयांनी वाढला. धुळ्यामध्ये पाचशे चौदाशे आणि बाराशे वीस असे दर आहेत. यामध्ये किमान दर शंभर रुपयांनी, कमाल दर एकशे सत्तर रुपयांनी आणि जास्तीत जास्त दर बाराशे वीस जे आहे ते वीस रुपयांनी वाढलेले आहे. साताऱ्यामध्ये पंधराशे रुपये हे स्थिर सरासरी दर आहेत. अकोलामध्ये बाराशे रुपये हे स्थिर सरासरी दर आहे. सोलापूरमध्ये लाल कांद्याची आवक जवळपास पाच हजार क्विंटलनी वाढली, पाच हजार सव्वा पाच हजार क्विंटलनी. किमान दर शंभर रुपये जो आहे तो तसाच टिकून आहे. कमाल दर आहे तो तेवीसशे रुपये आहे, तो स्थिर आहे. मात्र सरासरी दरामध्ये अकराशे रुपये जो अकराशे पन्नास होता तो आता अकराशे झाला आहे, पन्नास रुपयाची घट आहे. जळगावमध्ये तेरा रुपयांनी बाजारभाव वाढले, सरासरी ते आठशे झालेले आहेत. किमान दर तीनशे पन्नास आहे, पंचवीस रुपयांनी पडला आणि बाराशे पन्नास हा कमाल दर आहे, पन्नास रुपयांनी वाढला. आता नाशिक शहरामध्ये आवक थोडीशी घटली आहे, दोनशे अठ्ठावीस अडतीस क्विंटलनी. किमान दर जो आहे तीनशे रुपये झाला आहे दोनशे पंच्याहत्तरवरनं. त्याच्यानंतर कमाल दर हा चौदाशे झाला आहे, पन्नास रुपयात वाढ आहे आणि सरासरी दर जो आहे तो आठशे पन्नास झाला, म्हणजे पन्नास रुपयांची वाढ आहे. आता धाराशिवमध्ये सरासरी दर आहे ते पंधराशे रुपये आहेत, पंच्याहत्तर रुपयांची वाढ आहे. लासलगावमध्ये किमान दर एकशे एकावन्न एकावन्न रुपयांनी घटला वाढला, माफ करा, सतराशे बासष्ट हा कमाल दर त्रेसष्ट रुपयांनी वाढला आणि सरासरी जी आहे ते टिकून आहे, फार वाढलेलं नाही, पंधरा रुपयांनी वाढलेली आहे. आता तुम्हाला थोडं हसायला येईल की बाबा हे पाच आणि दहा रुपये तर काय सांगतात, पण हे याच्यावरनं तुम्हाला बाजारभाव स्थिर आहे असं कळेल. लासलगावचा सरासरी दर जो आहे तेराशे पंचवीस आहे. पिंपळगावला तेराशे रुपये, तो साधारण पंचवीस रुपयांनी वाढलेला आहे पिंपळगाव बसवंतचा. लासलगावची आवक जी आहे ती परवाच्या तुलनेत तीन तारखेच्या तुलनेत चार तारखेला घटलेली आहे एक हजार बासष्ट क्विंटलने. आता आपण बांगलादेशचं बघूया आणि या व्हिडिओचा आपण समारोप करू. उरलेली माहिती आपण आजच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये मला शक्य झालं तर मी नक्कीच करीन. मागे कालचा एक जो भाग होता देशातल्या खरीपाच्या आवकेसंदर्भात. आता बांगलादेशमध्ये दोन दिवसांपासूनची जे रिपोर्ट आहे, कधी तिथे पाऊस पडतो. आता मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये एकही गाडी घोषडंगा बॉर्डरला गेली नाही किंवा बॉर्डरवरनं बांगलादेशमध्ये गे आलेली नाही. बांगलादेशमधले लोकल कांदा जो आहे त्याचे दर वाढलेले आहेत. काल श्याम बाजारच्या श्याम बाजार आहे ढाक्याचा, बांगलादेशची राजधानी, तिथल्या मार्केटमध्ये जो काही आधी गेलेला कांदा होता तो बॉर्डरवरनं तिथं पोहोचला. भारतीय कांद्याविषयी सांगतो, पण असं तिथं सांगितलं व्यापाऱ्यांनी, तो व्यापाऱ्यांच्या गाळ्यामध्ये नेण्याच्या आधीच ट्रकमधनंच तो माल सगळा विकला गेला. एकच ट्रक होता, साधारण पंचवीस ते तीस टन माल होता आणि त्या मालाला बॉर्डरवर सत्तर टक्का भाव मिळत होता आणि तिथे साधारण सत्तर ते पंच्याहत्तर रुपये हा होलसेल मार्केटला बाजारभाव होता. भारतीय कांद्याची डिमांड किती आहे ते लक्षात येईल. आता एक चांगली बातमी तिथल्या व्यापाऱ्यांनी दिली किंवा आयातदारांनी दिली ती अशी आहे, बांगलादेशच्या घाऊक बाजारात आता तिथला लोकल कांदा आहे चाळीस किलोसाठी सव्वीसशे ते अठ्ठावीस टक्का असा दर कालपर्यंत किंवा आजपर्यंत आहे. त्याच्यामध्ये म्हणजे भारतीय रुपयामध्ये अठराशे वीस ते एकोणावीसशे साठ रुपये चाळीस किलो, म्हणजेच पंचेचाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो असा दर होलसेलमध्ये बांगलादेशचा कांदा पोहोचलेला आहे. किरकोळ बाजारात पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्का म्हणजे साधारण साठ रुपयांपर्यंत प्रति किलो असा दर आहे लोकल कांद्याचा. आणि मी जे जसं सांगितलं की भारतीय कांदा जो गेला तो संपलाच आहे ऑलरेडी, म्हणजे नाहीच आहे तिथे, पण जो होता त्याचा दर सत्तर ते पंच्याहत्तर टक्का असा होता. म्हणजे हिशोब केला तर साधारण तोही पंचेचाळीसच्या आसपास तो आहे. भारतीय कांद्याची मागणी वाढतायत वाढते आहे. भारतीय कांदा गेला तरच आता या गोष्टी शक्य होईल, कारण तिथे असं सांगितलं जातं आहे की किरकोळ दर हा शंभर टक्का किंवा सत्तरपेक्षा जास्त होऊ शकतो येणाऱ्या या आठवड्यात, पुढच्या आठवड्यामध्ये, आणि त्याच्यानंतर बांगलादेशला आयात परवाना द्यावा लागेल. बांगलादेश आयात परवाना का देत नाहीये? याच्या आधी तीन तीन हजार पाच पाच हजार मेट्रिक टन आयात परवान्यासाठी जे L C ला लेटर ऑफ क्रेडिट ते द्यायचे, पण लेटर ऑफ क्रेडिट देणं म्हणजे आयातदारांनी पैसे बुडवले तर सरकारला ते पैसे भारतीय व्यापाऱ्यांचे भरून द्यावे लागतील किंवा भारतीय शेतकऱ्यांचे भरून द्यावे लागतील. तो आधीचा हिशोब द्या, मग आम्ही एल सी देतो, असं बांगलादेशचं सरकारचं म्हणणं होतं. त्यामुळं त्याच्यानंतर मग एल सी आणि I P जारी करतो, माफ करा, तर तो I P तिथले निर्यातदार मा त्याची मागणी करत आहेत, त्यामुळे लवकरच त्याचाही प्रश्न सुटेल. या संदर्भातली माहिती मी तुम्हाला सांगतच राहील. जोडून राहा. आपल्या प्रतिक्रियांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे नवीन आहे त्यांना परत एकदा आवाहन करतो, इथे सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अनेकांना सबस्क्राईबच्या गोष्टी माहीत नाही, त्यामुळे ताजी माहिती तुमच्यापर्यंत जी अतिशय चांगली दर्जेदार अशी माहिती असते ती तुमच्यापर्यंत येण्यास मदत होईल. धन्यवाद.